रामकृष्ण हरी ताई दादा नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हे बघा, बकरांना आणलाय लिंबाचा आणि सुबावळीचा थोडासा पाला आणि कोकरं खात आहेत. पाल्यावर काढलेत कोकरं आणि बकरं पण असे बसलेत. आज पाऊस उघडलाय तरी पण थोडी थोडी झिमझिम चालू आहे आणि त्या साईडकून बसली गाय. आणि बघा, ही घरी जे कोकरं राहतात त्यांना आणून ठेवलाय पालावरती सुबावळीचा आणि लिंबाचा पाला. मोंटी दादा बसले तिथं आणि आतमध्ये पण वाडा झाडून झालाय, लवकरच झाडलेला आहे वाडा. आणि बकरं बसलेत असे निवांत. तर बघा, असं आहे वातावरण. ही आहे आपली बारकी वाघूर, इथं ठेवलाय पाला. जे कोकरं वाड्यावर राहते त्यांना आणून ठेवलेला आहे सुबाबळीचा आणि लिंबाचा पाला. आणि सकाळपासून पाऊस उघडला होता, पण आता पुन्हा भुरभुर यायला लागलेली आहे. तर बघा, आहे असं वातावरण. तर बघा, सुबाबळीचा लिंबाचा पाला खातात कोकरं आणि बकरं बसलेत आतमध्ये निवांत. पावसाने फार बकरांना खायला नाही राहिलं काही. बकरं एवढं आहे व्यवस्थित काही चरत नाही रानामध्ये, पळत राहतात नुसते इकडून तिकडं. यांचं चालले खिचडी खायचं काम. तर बघा सर्वांनी, असं आहे वाड्यावरचं वातावरण. तर रामकृष्ण हरी सर्वांना, जय बाळूमामा, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि आज आहे शनिवार. तर सर्वांना सर्वांनी बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.